कभी आगे चले जाए, कभी साथ चलती, कभी जाए, कभी साथ चलती, रानी मैं तू राजा. नमस्कार मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, मी Omraj Randhe आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. शेळी पालनाचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर कायमस्वरूपी येत असतात. तर आज आपण गोष्ट करणार आहोत शेळी पालनाचा शेवट काय, म्हणजे नेमकं काय हो, म्हणजे तुम्हाला सांगणार आहे की काय लोक नेमकं गलती करताय या धंद्यामध्ये शेळीपालन सुरुवात करताना आणि शेळीपालन करताना. तर बघा, सुरुवात करूया या टॉपिकला, शेळीपालनाचा शेवट काय. चला मित्रांनो, सर्वप्रथम सांगू इच्छितो मित्रांनो, शेळीपालन हे वर्षानुवर्ष चालत आलेला हा व्यवसाय आहे आणि हा चालतच राहणार आहे, कारण मटण खाणाऱ्यांची संख्या तर काही कमी होणार नाही कधी, आणि धंदाही काही स्कॅम नाही, याच्यातून उत्पन्न नफा तर मिळतच असतो. तर बघा मित्रांनो, काय विषय आहे मित्रांनो, दरवर्षी किंवा दोन चार वर्षाला दोन पाच वर्ष मिळून काही ना काहीतरी शेळी पालनामध्ये फॅड येत असतो की ही शेळी पाळा, ती शेळी पाळा, एक शेळी विकली पन्नास हजारला, एक शेळी विकली ऐंशी हजारला, एक शेळी विकली एक लाख दहा हजाराला, लहान पिल्लू विकलं एकतीस हजाराला, लहान पिल्लू विकलं सात दिवसाचं पिल्लू विकलं एक लाखाला. अशा गोष्टी या क्षेत्रामध्ये होत असतात. किंवा मग बोकडाची हाईट एवढी, शेळीची हाईट एवढी, तर हिचे एवढे पैसे, तिचे तेवढे पैसे. तर बघा मित्रांनो, याच्यामध्ये गलती होती काय नेमकं. मित्रांनो, या शेळ्या आपण खरेदी करत असताना समजा तुम्ही एक शेळी खरेदी केली, समजा एक नॉर्मली जरी ते म्हणलं तर पंचेचाळीस हजार रुपयाची, पन्नास हजार रुपयाची तुम्ही एक शेळी खरेदी केली, काय नफा होणार आहे हो? कारण घेत्यावेळी तुम्ही ज्याच्याकडून घेताय ना, घेत्यावेळी तो माणूस तुम्हाला विकतो पंचेचाळीस हजाराला, पण त्याला जर म्हटलं ना तुम्ही की बाबा मी हे पिल्लू घेतोय वीस पंचवीस हजाराचं किंवा शेळी घेतोय पंचेचाळीस हजाराची, तर हिचे पिल्लं तो वीस पंचवीस हजारात वापस घेणार का? तर तो त्याचा हमी भाव देत नाही किंवा त्याचा हमीपत्रही देत नाही की मी हे पिल्लू एवढ्या एवढ्यामध्ये घेईल. तुम्ही असं जरी बोलला की मी याच क्वालिटीची शेळी तुला तयार करून देतो, तू ह्या भावात घेशील का, तेवढ्यापुरतं तेवढं तो हा म्हणू शकतो. पण जेव्हा तुम्ही त्याला रिटर्न कॉल करतात तेव्हा तुमचा कॉल रिसीव्ह केला जात नाही शेळी खरेदी करण्यासाठी. तुम्ही जर असा कॉल केला की बाबा आम्हाला अजून एक शेळी पाहिजे, ऑफकोर्स तो तुम्हाला पुन्हा फिरून फोन लावेल. पण तुम्ही जर म्हणले आम्हाला शेळी विकायची आहे, तर तो म्हणाल हा थोडं कामात आहे, थोड्या वेळानं कॉल करतो, आणि तुम्हाला रिटर्न कॉल मित्रांनो दहा वर्षे झाले तरी येणार नाही. ही गोष्ट माझी कधीही नोट करून ठेवा तुम्ही. तर काय गलती काय होती नेमकं, तर काय होतं बघा, ऑफकोर्स थोडी मोठ्या जातीची, थोडी मोठ्या उंचीची शेळी असायला हवी, चांगल्या प्रतीचा तुम्ही बोकडही वापरायला हवा, पण किती चांगल्या प्रतीचा वापरायला हवा किंवा किती पद्धतीचा बोकड वापरायला हवा. कारण तुम्ही जर खूप छोट्या शेळीला खूप मोठ्या बोकडाचं रेतन केलं आणि जर पिल्लं खूप मोठले गर्भाशयामध्ये वाढले तर डिलिव्हरीच्या टायमाला सुद्धा शेळीला बरेचसे प्रॉब्लेम होतात. काही काही वेळा तर शेळी मरते सुद्धा. तर अशा काही गोष्टी होऊ नये किंवा मग बऱ्याचशा गोष्टी असतात त्याला आपण म्हणतो अ अनैसर्गिक रेतन किंवा मग नाही करायला पाहिजे त्या गोष्टी लोक करतात. तर अशा गोष्टी होऊ नये, हे शेळी पालनामध्ये खूप महत्त्वाचं आहे बघा. आता करूया गोष्ट शेळी पालनाचा शेवट. मित्रांनो, हजारो वर्षापासून चालत आलेलं हे शेळी पालन कशासाठी केलं जातं, तर ते केलं जातं मटण मार्केटसाठी आणि मटण मार्केट हाच या शेळी पालनाचा शेवट आहे. तर तुम्ही लाखाची शेळी खरेदी करा, पंधरा हजाराची करा, पन्नास हजाराची करा, पण मित्रांनो दोन नाही तर पाच वर्षांना त्या शेळीचा शेवट हा मटणावरच होणार आहे. तर शेळी खरेदी करताना एक वेळेस विचार करून खरेदी करा की नेमकं आपण जी गोष्ट करतोय ती नेमकं सही करतोय का गलत करतोय, कारण त्या गोष्टीवर तुम्ही लक्ष नाही केलं तर आज ना उद्या तुमचा तोटा होणारच आहे. आणि त्याच्यानंतर पुढे जर बघायला गेलं आपण, खरंच एक पाट पंधरा ते वीस हजाराची खरेदी करून किंवा एक दहा पंधरा दिवसाचं पिल्लू वीस ते पंचवीस हजार पन्नास हजारामध्ये खरेदी करून तुम्हाला जर दोन वर्षानं उत्पन्न देणार असेल तर ते उत्पन्न तुमच्या काही कामाचं आहे का हो? त्याच्यापेक्षा तुम्ही पन्नास हजाराच्या दोन तीन शेळ्या मोठ्याला जर खरेदी केल्या ना, पुढच्या येत्या वर्षामध्ये तुम्हाला त्या पन्नास हजाराला पन्नास हजार रुपये जोडून उत्पन्न त्या शेळ्या देत असतात. तर त्या गोष्टीचं काम तुम्ही करा. पन्नास हजाराची पाट खरेदी करूस्तोवर किंवा तीस पस्तीस हजाराची बत्तीस हजाराची पाट खरेदी करूस्तोवर दोन तीन मोठ्या शेळ्या घ्या मित्रांनो. तीस हजाराच्या जर तुम्ही दोन काठेवाडी शेळ्या घेतल्या ना, तुम्हाला सांगतो एका वर्षाच्या आत तुम्हाला तीस हजार रुपयाचं उत्पन्न ही शेळी तुम्हाला मिळवून देईल. दोन्ही शेळ्या मिळून तुम्हाला तीस हजार रुपये फेडून टाकतील, पुन्हा तुम्हाला शेळ्याही घरी राहतात. तर मग तुम्ही त्या हिशोबानं नियोजन करा. फक्त एक असा विषय आहे की जर समजा मित्रांनो कसं, जर समजा तुम्हाला बघा आदत आहे आदत, जर समजा तुम्हाला बोकड तुमचा लहान होत असेल तर तुम्ही एक चांगल्या प्रतीचा बोकड ठेवू शकता. किती चांगल्या प्रतीचा, तर तुम्हाला लगेच असा शेहेचाळीस इंचचा हाईटचा बोकड पाहिजे का, तर तसं नाही मित्रांनो. तुम्ही एक चाळीस बेचाळीस पंचेचाळीस इंचचा हाईटचा बोकड ठेवून चांगल्या अशा अशा नॉर्मल तीस छत्तीस अडतीस इंची शेळी जर असली ना, तर छत्तीस अडतीस इंची शेळीपासून पुन्हा चाळीस पंचेचाळीस चाळीस बेचाळीस इंचचा पिल्लू तुम्ही तयार करू शकता आरामशीर. बोकडावर तुम्ही ऑफकोर्स पाच पन्नास शेळ्या असल्या तर एखाद्या बोकडावर खर्च करा, पण तुम्ही पाच पन्नास शेळ्यांवर खर्च करू नका. एक अर्धा बोकड वापरला तर चालतो मित्रांनो, पण सगळ्या शेळ्या इतक्या महागाच्या खरेदी करून कधीच याच्यात शक्य नाही मित्रांनो. कारण शेळी तुम्ही दुसऱ्या जातीची वापरा ना, काठेवाडी शेळी पंधरा ते वीस हजार रुपयापर्यंत खूप छान शेळी येते. वीस हजार रुपयाची जी काठेवाडी शेळी येते ना, तेवढी शेळी बिटलची जर घ्यायला गेलं किंवा इतर कोणत्याही जातीची शेळी घ्यायला गेलं खूप महागाच्या शेळ्या, तर त्या शेळ्या कितीला मिळतात हो? त्या शेळ्या मिळतात पन्नास पन्नास हजार रुपयाला. तर ती शेळी घेतल्यापेक्षा ही शेळी घ्या आणि एखाद्या दुसऱ्या बोकडाचं हिच्याच लेवलच्या बोकडाचं नैसर्गिक रेतन करून चांगल्या पद्धतीची तुम्ही पिल्लं मिळवा. कारण पिल्लं मित्रांनो आज ना उद्या वर्षाना वर्षाना किंवा दोन वर्षांना पिल्लं शेळी पालनामध्ये हे कटिंग मार्केटसाठीच जाणार. तुम्ही कितीही म्हणा मी ब्रीडिंग करतो, मी चांगल्या प्रतीच्या पाठी तयार करतो, ऑफकोर्स मित्रांनो ब्रीडिंग करा, पाठी तयार करा, पण किती हो, हजारमधले एक ते दोन शेतकरी ते करू शकतात, पण बाकीचे जे हजार शेतकरी त्याला घेणारे त्यांचं ती शेळी पालन काय सगळेच ब्रीडिंग करू शकत नाही ना. मला ही गोष्ट तुम्हाला समजून सांगायची आहे. एक माणूस ब्रीडिंग करून दहा लोकांना शेळ्या विकू शकतो, पण बाकीचे दहा लोक ब्रीडिंग करून आणखीन शंभर लोकांना शेळ्या विकू शकत नाही. मग तुम्ही नुसतं ब्रीडिंगच करत राहिले तर ते बोकडं काय कामाची? तर ते बोकडं जाणार आहे तुमचे कटिंग मार्केटसाठी. तर कटिंग मार्केटच्या हिशोबाने तुम्ही शेळीपालन करा आणि खूप जास्त पैसा खर्च करण्यापेक्षा ऑफकोर्स तुम्ही रेतन करण्यासाठी चांगला ब्रीडर ठेवा, त्याच्यावर खर्च करा चांगला, पण सगळ्या शेळ्या अशा टॉप क्वालिटीचे घेऊन रिकामे कामं करू नका. काठेवाडी जातीच्या शेळ्या निवडा, बिटल जातीच्या निवडा, कोणत्याही निवडा, पण खर्च करताना जरा, कारण पंचवीस आणि तीस हजाराची एक पाट घेऊस तर तीस हजाराचे दोन बकऱ्या घेऊन नियोजन व्यवस्थित करा आणि याच्यातून पैसा कमवा मित्रांनो, कारण दोन ना पाच वर्षांना याचं शेवट हा मटण मार्केटवर होणार आहे, ही गोष्ट तुम्हाला कळाली पाहिजे. तर मग दोन आणि अडीच हजार रुपयांना बोरगोट घेऊस तोवर किंवा त्यांना बळजबरी तुमच्या वातावरणात सेट करण्या करायला लाग करायचा प्रयत्न करूस तोवर आपल्या वातावरणातल्याच शेळ्या घ्या आणि त्यांना एक चांगल्या प्रतीचा बोकड वापरा, बोकडावर खर्च करा, पण शेळीवर किंवा पाठीवर पिल्लावर तीस आणि पस्तीस चाळीस हजार रुपये खर्च करण्यापेक्षा तुम्ही ते न केलेलं पुरतं, कारण ते एक पाट तुम्हाला दोन तीन वर्षे सांभाळायची, मग तिच्यापासून उत्पन्न घ्यायचं, पुढच्या दोन वर्षात त्या शेळीला तेवढा भाव राहतो बी का नाही हे कोणी पाहिलं तर व्यवस्थित हजारो वर्षानं चालत आलं ना, तर हजारो वर्षात काय होतंय, एक शेळी आली तिचा फॅड चालला गेला, दुसरी आली तिचा फॅड चालला गेला, तिसरी आली तिचा फॅड चालला गेला, पण मटण मार्केट तिथल्या तिथंच आहे. तुम्ही जर म्हणलं ना की बाबा दीड दीड लाखाला बोकड विकता लोक, तर मग आम्ही ब्रिडिंगवर काम करून दीड लाखाला बोकड विकू, मित्रांनो तसं होत नसतं. ते काय करतात, एक सव्वा लाखाचा बोकड खरेदी करतात, त्याच्यावर दहा वीस हजार रुपये खर्च करतात, त्याला चांगलं बनवतात आणि तो दीड लाखात विकतात. म्हणजे काय, वीस पंचवीस हजार रुपयेच निघतात त्यांना बी, त्यांना बी वीस पंचवीस हजार रुपयेच निघतात. पण तुम्ही काय करता, दीड लाखाचा व्हिडिओ पाहिला, आता मी बी बोकड वाढवतो, तसं होत नसतं मित्रांनो. त्याच्यावर लाख रुपये खर्च केलेला असतो तेव्हा ते बकरू सव्वा लाखात विकत असतं. त्याच्यापेक्षा तुम्ही घरचं बकरू तयार करा आणि ते पंचवीस हजारात विका, ते तुम्हाला कधीही पुरतं मित्रांनो. कारण ते दीड लाखाचं एक लाखाचं बकरू घेऊन जर यदा कदाचित देव ना करू पण ते जर मेलं तुमच्या इथं तर तुमची एक लाखाला फटका बसतो. त्याच्यापेक्षा तुमचं घरचं पिल्लू सांभाळा, त्याच्यावर बोकड पालन करा किंवा त्याच्यावर शेळी पालन करा आणि ते बोकडाचा शेवट हा मटणावर होणार आहे. एवढीच गोष्ट तुम्हाला या व्हिडिओमधून सांगायची होती. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि हो, ज्यांना ज्यांना ब्रिडिंगचा फॅड आहे किंवा मग पंचवीस तीस हजाराच्या चाळीस हजाराच्या शेळ्या विकत घेण्याचा फॅड आहे, तर त्या लोकांना हा व्हिडिओ नक्की पाठवा मित्रांनो, कारण हा व्हिडिओ त्यांच्यासाठी खूप चांगला होणार आहे. कारण मला तर वाटत नाही मित्रांनो तुमचं नुकसान व्हावं, पण शंभर टक्के तुम्ही जर त्या नादी लागला ना की वीस पंचवीस हजाराची शेळी घेतो, पिल्लू शेळी सॉरी पिल्लू घेतो किंवा काय घेतो, तर ते तुमच्या कधीच कामी येणार नाही. पन्नास शेळ्या आहे, तुम्ही तीस पस्तीस हजाराचं चाळीस हजाराचं बोकड आणलं एखादं खूप चांगल्या हाय क्वालिटीच्या ब्लड लाईनचं, एक अर्धं पिल्लू चालतं, पण तुम्ही जर पाठी घेत असले पन्नास पन्नास हजाराच्या तर ते तुम्हाला कामी येणार नाही, कारण त्यांचे.